आज शनिवार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, संत लॉरेन्सचा सण. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, गव्हाचा दाणा जमिनीत पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो, आणि मेला तर पुष्कळ पीक देतो. जो आपल्या जीवावर प्रीती करतो तो त्याला मुकेल, आणि जो या जगात आपल्या जीवाचा द्वेष करतो तो त्याचे सार्वकालिक जीवनासाठी रक्षण करील. जर कोणी माझी सेवा करतो तर त्याने मला अनुसरावे, म्हणजे जेथे मी आहे तेथे माझा सेवकही असेल. जर कोणी माझी सेवा करतो तर पित्या त्याचा सन्मान करील. चिंतन. आज ख्रिस्तसभा संत लॉरेन्स यांचा सण साजरा करीत आहे. तो पोप सिक्स्टस दुसरे यांचा डीकन होता. तेलाच्या उकळत्या कढईत भाजला गेलेला हा संत अगदी हसतमुखाने आपल्या रक्तसाक्षीत्वाला सामोरे गेला. त्याच्या शरीराची एक बाजू तळून झाली तेव्हा तो मारेकऱ्यांना मिश्किलपणे आपल्याला दुसऱ्या बाजूने फिरवायला सांगतो. माणसाचे लक्ष जर आध्यात्मिक गोष्टीकडे लागलेले असेल तर त्याला या जगातील कोणत्याही अडीअडचणी व चिंता विवंचना भेडसावत नाही. प्रभू येशू त्यासाठी गव्हाच्या दाण्याचा दाखला देतो. हा दाणा जमिनीत पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो, मेला तर पुष्कळ पीक देतो. रक्तसाक्षांचे रक्त हे श्रद्धेचे बीज असते, कारण त्यामुळे पुष्कळांना आपली श्रद्धा जोपासण्यास व ती विकसित करण्यास प्रचंड ताकद व प्रेरणा मिळते. संत लॉरेन्सच्या रक्तसाक्षीत्वाने प्रारंभीची ख्रिस्तसभा पावन झाली. आज तिला कितीतरी पट पीक आलेले आहे. माझी श्रद्धा जोपासण्यास मला कोणकोणाकडून प्रेरणा व ताकद मिळत असते? माझ्या श्रद्धेसाठी मी कोणत्या प्रकारचा त्याग करण्यास तयार आहे?